पाहूयात पुढची बातमी. सणसवाडीमधील एल अँड टी चौकामध्ये दुचाकी आणि रुग्णवाहिकेचा भीषण अपघात झालेला आहे. सहा जण यामध्ये गंभीर जखमी झाले आहेत. शिरूर तालुक्यामधील सणसवाडी येथील एल अँड टी चौकामध्ये काल रात्री अकरा वाजता रुग्णवाहिका आणि दुचाकी यांच्यामध्ये भीषण अपघात झाला. या दुर्घटनेमध्ये जवळपास सहा जण गंभीर जखमी झाल्यात. सर्व जखमींना तातडीने जवळच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. संबंधित रुग्णवाहिका एका रुग्णाला उपचारासाठी दुसऱ्या रुग्णालयामध्ये नेत असताना ही घटना घडली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमोल, नेमका अपघात कसा झाला आणि ही रुग्णवाहिका ज्या रुग्णाला घेऊन जात होती त्या रुग्णाची स्थिती कशी आहे?
नक्कीच जान्हवी, एल एन सणसवाडी येथील एल अँड टी चौक हा औद्योगिकदृष्ट्या वाहतुकीचा आहे आणि या ठिकाणी दुचाकीवरून जाणारे जे चालक होते ते या ठिकाणी युटर्न घेऊन पुण्याच्या दिशेने जात जात असताना नगरच्या बाजूने पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या रुग्णवाहिका एका रुग्णाला पुण्याच्या दिशेने घेऊन जात असताना तिच्या त्या ड्रायव्हरचं नियंत्रण सुटलं आणि त्या दुचाकीला जोराचा धक्का दिल्याने या ठिकाणी अँब्युलन्स सह दुचाकीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि दुचाकीवरील असणारे तिघे जण आणि अँब्युलन्समध्ये असणारे तिघे जण हे साहीच्या साही इतके गंभीर जखमी आहेत.
अगदीच धन्यवाद अमोल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.